सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सर्व अच्युत गोत्रियांना सादर दंडवत प्रणाम. आचार्य श्री भास्करभट्ट बोरीकर प्रतिष्ठान या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. बंधूंनो, आज आपण नवरात्र निमित्त चिंतन करणार आहोत. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी या जीवाच्या कल्याणासाठी जे तत्वज्ञान निरूपण केलं, ते निरूपण करताना प्रामुख्याने जे ज्ञान सर्वज्ञान निरूपण केलं ते म्हणजे आचारपर व निषेधपर. आचारपर म्हणजे मनुष्याने कसा आचार करावा, कोण्या विधीचे पालन करावे, जीवन जगत असताना भक्ती करत असताना ज्या ज्या गोष्टी प्रामुख्याने कराव्याच लागतात त्याला आपण आचारपर असं म्हणतो. आणि दुसरा जो प्रकार आहे निषेधपर. निषेधपर म्हणजे ज्या ज्या गोष्टी आम्हाला वर्ज्य करायच्या सांगितल्यात, टाळायच्या सांगितल्यात किंवा करू नये अशी आज्ञा आम्हाला आलेली, त्याला आपण निषेधरूप असं म्हणत असतो. थोडक्यात आपण असं म्हणू की ज्या ज्या गोष्टीचं पालन करायचे त्याला आचाररूप असं म्हणतात आणि ज्या ज्या गोष्टी टाळायच्यात त्याला निषेधरूप असं म्हणतात. आता आपण थोडं निषेधरूप बाबीचा विचार करू. सर्वज्ञांनी वेगवेगळ्या प्रसंगानुरूप अनेक प्रकारचे निषेधाचे पालन करायची आज्ञा आम्हाला केली आहे. पण यात प्रामुख्याने ज्या निषेधाचं पालन आम्हाला सांगितले आहे ते म्हणजे विकल्परूप निषेध. विकल्प म्हणजे देवता. हा अत्यंत महत्त्वपूर्ण विषय आहे आणि नवरात्राच्या निमित्ताने आम्हाला या 9 दिवसात आचारपर व निषेधपर या दोन्ही विधी प्राप्त होत असतात आणि आपण सर्वांनी या कालखंडामध्ये या नियमाचं पालन करणं अत्यंत गरजेचे आहे, महत्त्वपूर्ण आहे. सर्वज्ञांनी अनेक प्रकारचे निषेध सांगितलेले आहे. मग तो विकाररूपी असेल, स्वभावरूपी असेल, हिंसारूपी असेल, अजूनही बरेच निषेध सांगितले आहे. पण या निषेधामध्ये महत्त्वाचा जो निषेध आहे तो म्हणजे विकल्परूप निषेध, म्हणजे अर्थात देवता संबंधित. तसं पाहिलं तर आपल्याकडून म्हणजे सर्वांकडूनच जन्मोजन्मी देवतेची कळत नकळत भक्ती केल्या गेली.
जर आपल्याकडून खरंच ईश्वराची एकनिष्ठ भक्ती आपण केली असती, आपल्याला घडली असती, तर तुम्ही आम्ही या भूतलावर सध्या विद्यमान नसतो. परमेश्वराने आम्हाला या जन्ममृत्यूच्या पलीकडे म्हणजे परमेश्वराच्या केवळ आनंदाला प्राप्त करून घेतले असते जर आम्हाला खरंच परमेश्वराची एकनिष्ठ भक्ती घडली असती तर. पण आम्ही प्रत्येक जन्मात आचारात कमी पडलो, भक्तीत कमी पडलो. ईश्वराने जो आचार सांगितला तो आम्ही केला नसल्यामुळे आम्ही पुन्हा पुन्हा या जन्ममृत्यूच्या फेऱ्यात अडकून पडलेलो आहोत. पण ईश्वराच्या कृपेने आपल्या काही पूर्वसंचितामुळे आपल्याला पुन्हा ज्या ईश्वर धर्माचा योग पुरला आहे, आम्हाला ईश्वराची एकनिष्ठ भक्ती करण्याची सुवर्ण संधी आम्हाला ही पुन्हा प्राप्त झाली आहे. आता ही संधी दवडता कामा नाही. म्हणजे असं म्हणतात ना की अभि नाही तो कभी नाही. या ध्येयाने, या विचाराने आपण ईश्वर भक्तीचे आचरण करायला पाहिजे. म्हणजे परमेश्वरामध्ये आणि आपल्यामध्ये जी मोठी रुकावट जन्मजन्मी आलेली आहे ती म्हणजे फक्त देवता भक्ती. परमेश्वराला या जीवाकडून पतिव्रतेप्रमाणे एकनिष्ठ भक्ती अपेक्षित आहे. म्हणून आपण सर्वांनी या 9 दिवसात काळजी घेणे अत्यंत गरजेचे आहे. तर आपली जर दृढ इच्छा असेल तर हे सर्व अगदी सोपं आणि सहज शक्य आहे. म्हणजे तुम्ही जर दृढ नसाल तर तुम्हाला ती गोष्ट अवघड वाटेल. म्हणजे हीच गोष्ट म्हणून नाही, आपण कोणत्याही विषयात जर आपण पाहिलं आपल्या लक्षात येईल की आपण ज्या विचारात दृढ असतो ती गोष्ट आपल्याला साध्य करता येते आणि ती सहज साध्य होत असते. पण जर आपण दृढ नसाल, आपला जर आत्मविश्वास नसेल तर ती किती प्रमाणात साध्य होईल यावर प्रश्नचिन्ह निर्माण होतो. म्हणून आपण दृढ निश्चयी असायला पाहिजे, तरच आपल्याकडून नियमाचे पालन शक्य होणार आहे. अहो, तो ईश्वर दयाळू आहे, मयाळू आहे, कृपाळू आहे. आपण फक्त मनाची तयारी ठेवा, ईश्वर सर्व आपल्याकडून करून घेणारा आहे. सहाय्य करणारा तोच आहे, रक्षण करणारा तोच आहे. आपण फक्त आपला जो जीवाचा कोड आहे भक्तीचा तो आपण यथार्थपणे पार पाडायला पाहिजे. आजकाल आपण पाहतो की आरोग्याची समस्या जर आपण डॉक्टरकडे घेऊन गेलो, कोणतीही समस्या असो, सर्दी, ताप, खोकला, बीपी, शुगर वगैरे वगैरे, डॉक्टर तुम्हाला गोळ्या तर देतातच, तर त्यासोबत तुम्हाला काही खाण्यापिण्याचे, तुमच्या आहाराचे, विहाराचे, वर्तनाचे नियम पण सांगतात. तुम्ही जर हे हे पदार्थ खाल्ले तर तुमचा त्रास वाढेल, यासाठी तुम्ही हे हे पदार्थ बंद करा.
किंवा हे पदार्थ तुम्हाला सध्या आता आरोग्याला पोषक आहेत त्यामुळे तुम्ही हेच पदार्थ खा. म्हणजे शरीराच्या आजारामुळे तो बरा होण्यासाठी आपल्याला कितीही आवडता पदार्थ असेल तर तो आपण काही दिवसासाठी, काही महिन्यासाठी किंवा काही वर्षासाठी सोडतो, त्या पदार्थाचा त्याग करतो. कशामुळं? की डॉक्टरनं सांगितलेल्या नियमात राहायचं. का राहायचं? तर आपल्या या शरीराची व्याधी, आपलं आरोग्य तंदुरुस्त व्हावं म्हणून आपण ते त्या डॉक्टरच्या नियमाचं पालन करतो, त्यांच्या विचाराचे पालन करतो. मग आता आपण जर पाहिलं की म्हणजे या नश्वर शरीरासाठी आमची पूर्ण तयारी आहे नियम पाळण्याची, पण या शरीरातील जो जीवात्मा आहे, जो की अमर आहे, अविनाशी आहे, नित्य आहे, त्याच्यासाठी, त्याच्या दुःखासाठी, म्हणजे आता त्याच्या आजारासाठी, म्हणजे जीवात्म्याचा आजार म्हणजे अहो पुन्हा पुन्हा जन्म घेणे आणि पुन्हा पुन्हा मृत्यूला सामोरं जाणे, हे सर्वात मोठा आजार आणि सर्वात मोठं दुःख तर हेच आहे ना. आपण पाहत असतो की मनुष्याची सध्या काय स्थिती आहे किंवा या सर्व जन्म मृत्यूला सामोरं जात असताना काय परिस्थिती असते, किती वेदनादायी ते क्षण असतात, म्हणजे पाहणारा सुद्धा विचलित होतो. असे काही प्रसंग आम्हाला मनुष्याच्या अंतकाळी दिसून येतात. आणि मग एवढी वाईट परिस्थिती या जीवाची अंतकाळी असते. आणि बरं, हा जो आजार आहे हा जन्ममृत्यूचा, हा जन्मजन्मीचा आजार आपल्या जीवाला लागलेला आहे आणि हा आजार बरा करण्याची क्षमता फक्त परमेश्वराकडेच आहे. शरीराचा आजार नीट होण्यासाठी आपण डॉक्टरचं सर्व ऐकतो, खाण्यापिण्यापासून ते व्यायाम करण्यापर्यंत. मग या जीवाला जो अनंत जन्मापासून आजार आहे तो नीट करण्यासाठी परमेश्वराचं ऐकावं लागेल ना. आपल्या हितासाठी, फायद्यासाठी, कल्याणासाठी परमेश्वराने जे सांगितले आहे ते ऐकावंच लागेल. बरं, यामध्ये मनुष्याचे दोन प्रकारचे फायदे आहेत, एक दृष्टपर, एक अदृष्टपर. म्हणजे आपण त्याला असं म्हणू की एक मनुष्य जीवन जगत असताना वर्तमानात त्याचे फायदे व एक मृत्यूच्या नंतर होणारे फायदे. तुम्ही जर जीवन जगत असताना खऱ्या अर्थाने परमेश्वराची एकनिष्ठ भक्ती करत असाल तर परमेश्वर तुमची सर्वतोपरी काळजी घेत असतात. मग ती तुमच्या प्रपंचातील सुखदुःखाची का असेना, भक्ताच्या प्रत्येक दुःखामध्ये परमेश्वर सहाय्य करतात. तुम्हाला कसल्याही प्रकारचे अडथळे, दुःख, संकष्ट, अपयश, शारीरिक दुःख, मानसिक दुःख, आर्थिक समस्या, म्हणजे कसल्याही समस्या असो, त्या जर तुम्ही परमेश्वरावर सोडून आपण जर त्याच्या अधीन झालो तर तो करता आणि करविता तो आहे, तो या सर्व समस्याचं निवारण करणारा आहे. आपण फक्त त्याला अनन्य भावे शरण जायचं आहे आणि आपली भक्ती ही दृढ असली पाहिजे. कोणत्याही सुखदुःखामुळे आपण विचलित झालो नाही पाहिजे. आपण केलेल्या कर्मामुळे आपल्याला हे सुखदुःख प्राप्त होत असतात. त्यामुळे याला सामोरं जात असताना आपण सक्षम असलं पाहिजे. कधी कधी काय म्हणजे प्रसंग असतात, कधी कधी काही सद्भक्त विचारतात की आम्ही देवदेव करतो, धर्माच्या नियमात राहतो, व्यवस्थित वागतो, तरी सुद्धा आम्हाला अनेक अडचणी येतात, अनेक संकष्टाला सामोरं जावं लागतं, म्हणजे असं का? आणि प्रश्न पडणं साहजिक आहे, स्वाभाविक आहे. पण आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की प्रस्तुत जीवनातील आपल्याला आपल्या कर्माचं ज्ञान आहे की आपण किती चांगले आहोत किंवा किती वाईट आहोत. पण मागील जन्मातील जे आपले कर्म होते ते चांगले होते का वाईट होते त्याचं ज्ञान आपल्याला नसल्यामुळे असे प्रश्न पडणं स्वाभाविक आहेत. पण यात एक महत्त्वपूर्ण गोष्ट अशी आहे की तुम्हाला जरी संकष्ट अडथळे येत असतील, म्हणजे जीवन आहे हे होतच असतं, पण यातून बाहेर काढणारा तोच समर्थ आहे, तो परमेश्वर समर्थ आहे. तुम्हाला त्या प्रक्रियेला सामोरं जावे लागेल दुःखाच्या, पण तुम्ही जर दृढ निश्चय असाल, तुम्ही जर त्या प्रसंगात स्थिर राहून जर सामोरे जर त्या प्रसंगाला गेले असाल तर परमेश्वर त्या सर्व प्रसंगातून तुम्हाला सुखरूप बाहेर काढणारा आहे. एक म्हणजे आपण एक उदाहरण म्हणून साधी गोष्ट आहे की पांडवाच्या सोबत तर स्वतः परमेश्वर अवतार होते, हे की नाही? तरी पण पांडवांना किती दुःख, किती त्रास, किती कष्ट, तो वनवास, हे सर्व त्यांना भोगावं लागलं. या सर्व प्रक्रियाला त्यांना तोंड द्यावं लागलं. पण या म्हणजे सर्वात शेवटी गोपाल कृष्ण महाराजांनी त्यांना सर्व दुःखातून, संकष्टातून, अडथळ्यातून सुखरूप बाहेर काढले आणि शेवटी विजयी त्यांचाच झाला. म्हणजे पांडव जर दुःखाने विचलित झाले असते, त्यांनी जर धर्म सोडला असता, त्यांनी जर श्रीकृष्ण भगवंताचं ऐकलं नसतं तर त्यांचा हा शेवट या पद्धतीने झाला असता का? शक्य नाही, झाला नसता. म्हणून म्हणजे आपण सर्वांनी प्रापंचिक जीवन जगत असताना सुखदुःखांना विचलित न होता आपली जी ईश्वर भक्ती आहे ती दृढतेने ठेवावी, त्या ईश्वर भक्तीमध्ये समर्पित व्हावं. म्हणजे त्या बरं हे दृढ माणसाला करण्यासाठी महत्वाचं म्हणजे काय माहिती आहे का, परमेश्वराचं ज्ञान आत्मसात करण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी करायला पाहिजे. कारण की ज्ञानाने माणूस खऱ्या अर्थाने सक्षम बनत असतो.
आणि या आता या नवरात्राच्या काळामध्ये आपण जास्तीत जास्त देवदेव करा, नामस्मरण करा. अनेक ठिकाणी काही पोथी चालू असेल, काही लीळाचरित्र चालू असेल, जे काही आपल्याला प्राप्त करता येते, ईश्वरीचं जे ज्ञान आहे ते आपण जास्तीत जास्त प्राप्त करायचा प्रयत्न करायला पाहिजेत. जवळपास देवपूजा असेल, प्रसाद वंदन असेल तर आपण काळजीपूर्वक नित्यदिनी देवपूजा प्रसाद वंदनाचा लाभ घ्यावा. या 9 दिवसामध्ये आपले जे आहारा विहाराचे जे नियम आहेत, खाण्यापिण्याचे आहेत, त्या नियमाचं काटेकोरपणे आपण पालन करावे. परमेश्वराची कृपादृष्टी तुमच्यावर, तुमच्या परिवारावर सदैव आहे, सदैव राहो. तुमच्या हातून निरंतर सत्कार्य घडत राहो ही सदिच्छा व्यक्त करून माझ्या या शब्दाला विराम देतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.